सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शेळगी इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोन मधील दादाश्री लॉन्स शेळगी इथं स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यात काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबरगी माजी महापौर महेश कोठे स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे माजी नगरसेवक उदय शंकर चाकोते आमदार प्रणीती शिंदे यांनी आपले विचार मांडले रोजगार कोटी नरेंद्र मोदी सरकारने दिलेलं होतं या वीस कोटी रोजगारामध्ये वीस जणांना तरी सोलापूरात नोकरी मिळाली का कोणत्याही प्रकारची नोकरी सोलापुरामध्ये सोलापूरच्या युवकांना मिळालेलं नाही सोलापूरचा सोलापूरचा शिकलेला आहे पण याला नोकरीसाठी पुणे मुंबई हैदराबाद बेंगलोर शिवाय याला नोकरी मिळत नाही सोलापूर शहर म्हणजे पेन्शनर लोकांचं शहर झालेलं आहे शिकलेली मुलं मुंबई मुंबईमध्ये नोकरीला जातात माता आई वडील घरामध्ये राहतात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली एनटीपीसी पी सी आणली रस्ते आणले साडेतीनशे कोटीचे ड्रेनेजची योजना आणली स्वतंत्र जिल्ह्याला एक विद्यापीठ आणलं कितीतरी कामं सांगता येतील की ती केवळ शिंदे साहेबांमुळे झाली आज जर उजनीची सभापती एक लाईन झाली नसती तर ह्याचा विचार करा की तुम्हाला पाच दिवसाला आणि आठ दिवसाला जे पाणी आहे ये गेला तो ना ना था था ते पंधरा दिवसावर वीस दिवसावर गेलं असतं उष्णीची तर नक्कीच पण ह्या भाजपला आंधळ्यांना दिसत नाही हे विचारतात शिंदे साहेबांनी काय काम केलं काही त्यांनी तो आपल्यासमोर सगळे हे सांगितले की आपल्या सगळ्याला वाटलं की काँग्रेसला एवढा वर्ष दिलंय बघू एकदा देऊन मोदीला आणि म्हणून आपण सगळ्यांनी मोदीला निवडून दिलं सुशील कुमार शिंदे साहेबाला सुद्धा तु सोलापुरातून पाडलं एक नाही दोनदा पाडलं आहे का नाही मग काय साध्य झालं तुम्ही शिंदे साहेबाला पाडला पण ज्यांना निवडून दिला त्यांनी काहीतरी केलं का आपल्यासाठी याचा विचार आपण कधी करणार आहोत का काय काय बघतो घर चांगलं आहे का नाही मुलगा चांगला आहे का नाही कुठला व्यसन आहे का बाहेर काही लपडा चिपडा आहे का सगळं बघतो ना आपण आपली लेख लग्नाचा तयारी करत असताना एवढा बघतो तर आपलं मत देताना देखील अशाच पद्धतीला बघितलं पाहिजे मध्ये आज प्रणि शिंदे हे आमदार आहेत गेल्या <सथा> पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी ते विकासाची कामं करत आहेत म्हणून एकदा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी निवडून आलेले आहेत म्हणून या ठिकाणी अनेक वेळा भाजप सरकारने पाच वेळा या ठिकाणी खासदार म्हणून पाच वेळा उमेदवार दिले आणि पाचवी वेळा या ठिकाणी उमेदवार त्यांनी बदललेले आहेत जसं काम व्यक्ती करत असतो तिथं उमेदवार बदलत नसतात परंतु प्रणिती ताई देखील त्या ठिकाणी काम केले म्हणून सातत्याने तीन वेळा त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यामुळं उमेदवारी त्या ठिकाणी घेऊन त्यांनी आपल्या या सोलापूर शहरामध्ये जे विकासाचे काम आहे ते करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे म्हणून आपल्या महिलांचा प्रश्न त्या लोकसभेमध्ये मांडण्यासाठी महिला प्रतिनिधीला आपण पाठवणं महत्त्वाचं आहे आम्हाला माहित आहे कारण मी सुद्धा ट्रान्सपोर्टर आहे सुद्धा ट्रक आहे म्हणून मी तुम्हाला म्हणतो सगळ्यांना हात विनंती करतो की तुम्ही ना काल मध्ये सईंना मत द्या कारण का सही आली शंभर टक्के ते त्यांनी काय बघत नाहीत त्यांचं तर रुद्र बघू तुम्हाला दुर्गा रूप तुम्ही तुम्ही नंतर बघील त्या दुर्गा रूपचं तुम्ही वेगळं काम करायचं त्यांनी धाडच बघा ते शंभर काम कुठं असो नसो तुम्ही ते तुम्हाला काम करून दाखव या प्रसंगी मंचावर सरोजिनी जावळे रोहिणी सावंत उज्ज्वला उंबरजे सोनाली लाड महेश सावंत सुशील बंदपट्टे मोनिका सावंत यांची उपस्थिती होती सूत्रसंचालन नागनाथ कोप्पा यांनी केलं या, या मेळाव्याला महादेव जावळे बाळकृष्ण लाड महेश जेऊरे शिवकुमार कोळी सुधाकर सगरे मधुकर भोसले शिवाजी दिंडे बसवराज उंबरजे महेश पटणे बिभीषण डोरले शहाजी सुरवसे मारुती सावंत सुहास सुरवसे सुधीर सुरवसे नागेश ककमारे मंजुनाथ बिराजदार पप्पू प्रधान बसवराज बिराजदार शांतवीरप्पा बनसगोळे महेश ठेसे श्रीशैल उंबरजे मोहसिन इनामदार महेश बायस अमोल बायस बसवराज चडचण मल्लीनाथ ककमारे संदीप खेडकर विरेश गाडेकर सुरेश पारशेट्टी आकाश कोळी निलेश धायगुडे आशिष आंबेकर पिनू करपे मिलिंद आंबेकर कुंडली धायगुडे सिद्धाराम कोन्हाळी विरेश भावी कालिनाथ गोडसे शिवलिंग त्रिशूल सैफन मुजावर सिद्धू मिलिमणी लक्ष्मीकांत कोरे मयूर संगी, नितीन मोहिते सचिन मोहिते बसवराज रोडगीकर श्रीधर गायकवाड चंदन त्रिशूल योगेश दुलंगे जगदीश वळसंगे राहुल शिंदे परमेश्वर सावंत संतोष आंबुसे भारत मामड्याल आणि परिसरातील महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या